जत तालुका करजगी येथे एका चिमुकलीवर अत्याचार करून तिचा खून केल्याप्रकरणी उमदी पोलिसांकडून आरोपीविरुद्ध न्यायालयात आरोपपत्र दाखल करण्यात आले आहे. अवघ्या बारा दिवसात आरोपपत्र दाखल होणारी ही महाराष्ट्रातील बहुधा पहिलीच केस आहे. यामुळे उमदी पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे. जत तालुका करजगी येथे एका चार वर्षाच्या बालिकेवर पंचेचाळीस वर्षीय पांडुरंग कळली पुजारी यांनी अत्याचार करून तिचा निर्घृणपणे खून करून मृतदेह पोत्यात घालून एका लोखंडी पेटीत ठेवण्यात आला होता. सदरची घटना सहा फेब्रुवारीची घडली. उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांनी तात्काळ आरोपीला ताब्यात घेतले. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. या घटनेमुळे महाराष्ट्रात संतापाची लाट पसरली. आरोपीला फाशी व्हावी अशी मागणी पूर्ण महाराष्ट्रात होत आहे. घटनास्थळी पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील, महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी करजगी येथे भेट दिली. उमदी पोलिसांनी आरोपीला अवघ्या पंधरा मिनिटात अटक करून त्याच्या विरोधात पुरावे गोळा केले. अवघ्याच बारा दिवसात आरोपीविरुद्ध दोषारोपपत्र दाखल केले. उमदी पोलिसांकडून आवाहन करण्यात येत आहे की मुलांना शाळेत सोडण्यासाठी आणि आणण्यासाठी स्वतः पालकांनी जबाबदारी घ्यावी. एखाद्या गावात मतिमंद किंवा वेडसर व्यक्ती आढळून आल्यास त्वरित पोलिसांना कळवण्यात यावे. यामुळे उमदी पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे.